नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. सोलापूर येथील लक्ष्मीकांत कोगनुरे यांचा यलगुलवार प्रशालेतील विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देऊन वाढदिवस साजरा. सोलापूर येथे सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे महादेव कोगनुरे यांचे चिरंजीव लक्ष्मीकांत कोगनुरे यांच्या वाढदिवसानिमित्त यलगुलवार प्रशाला सोलापूर येथील दिव्यांग विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. अनावश्यक खर्चाला फाटा देत लक्ष्मीकांत कोगनुरे यांचा वाढदिवस दिव्यांग विद्यार्थ्यांसोबत साजरा करण्यात आला. दिव्यांग विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देऊन लक्ष्मीकांत कोगनुरे यांनी सर्वांचे आभार मानून आशीर्वाद घेतले. या प्रसंगी सामाजिक नेते महादेव कोगनुरे यांच्यासह यलगुलवार प्रशालेतील शिक्षक वर्ग, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.